होती आणि अ, छळ खूप झाला हे तर आम्हाला तर कळलंय. <laughs> अ, पण एकंदरीत चित्रपट पूर्ण झाल्यानंतर आत्ता काय फिलिंग आहे?
अ, खरं तर मी खूप अ, पाच सहा वर्षांपूर्वी निखिल बरोबर एक सिनेमा केलेला आणि त्यावेळेस मी निखिलला म्हणाले होते की तू कधीतरी दिग्दर्शक हो, तू एक तरी सिनेमा डिरेक्ट कर.
ऐकलंय अगदीच.
हां, आणि त्यांनी ज्यावेळेस हा सिनेमा केला त्यावेळेस त्यांनी मला कॉल केला होता की मी एक फिल्म डिरेक्ट करतोय आणि त्यात हे असं असं पात्र आहे.
<laughs>
सो मी त्याला काहीच क्वेश्चन केला नाही आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली फिल्म असेल जेव्हा मी दिग्दर्शकाला कोणताही प्रश्न विचारला नाही.
नाव ऐकून पण नाही.
नाही, ते तेच तर मेन आहे. मी त्याला म्हणाले, निखिल, मी तुला एकही प्रश्न विचारणार नाही, पण माझी एक रिक्वेस्ट आहे, तर ती पूर्ण होऊ शकते का? तर म्हटलं, नाव बदल तू सिनेमाचं.
नाव बदल.
हे नाव आणि मग सिनेमा करणं हे थोडं माझ्यासाठी अवघड आहे, त्याच्यामुळे तू पात्र मला चांगलंच देशील त्याच्यात मला काही डाऊट नाहीये, पण हे नाव बदलता येईल का? त्यावेळेस तो म्हणाला की हे नाव का आहे हे मी तुला रिलीजिंगच्या वेळेस पटवून देईल, पण आता मी हे नाव बदलू शकत नाही.
Thank you. Actually त्यांनी पटवून दिलं सुरुवातीलाच.
नाही, खरंच, कारण हा अ, आज मी बघितलं सकाळपासून, अ, जोही व्यक्ती येतोय तो सगळ्यात पहिल्यांदा टायटल विषयीच प्रश्न विचारतोय की हे टायटल का आहे. आणि अर्थात महत्वाचं म्हणजे सिनेमा तसा नाहीच आहे जसं ते टायटल आहे. सो येस, मला आवडली strategy Nikhil and Akshay.
It was a marketing strategy you know आणि ती त्यांनी लिखाणाच्या वेळेसच हेरली आहे आणि ती खूप सक्सेसफुल झाली आहे, ते तर अ, आपण जाणतोय आता आणि अनुभवावरून कळतंय.
या. येस.
पण येस, जमलंय, जिंकलाय तुम्ही.
हा, जिंकलोय, दोघेही जिंकले, अक्षय आणि निखिल.
<laughs> नाही, खरंच अ, खरंच जोखमीचं काम आहे असं असं ठाम राहणं की इतके सगळे कलाकार म्हणतायत बदल आणि तरी सुद्धा ठाम. निर्मात्यांनी पण असं म्हटलं होतं का?
नाही, निर्मात्यांना उलट आवडलं होतं.
<laughs> अच्छा, तरी तुम्हाला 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 कळलं ना, ते तिथून आलं नाही त्यामुळे.
त्यांना ज्यावेळेस ऐकलं ना ते म्हटले वा वा वा, छान आहे म्हटले.
हो, आणि मी पण त्यांना हा क्वेश्चन विचारला होता.
एक मिनिट, काहीतरी सांगू का सांगू का चालला, मला आवडेल ऐकायला किस्सा एखादा, काहीतरी तिथून खूण चालली आहे, प्लीज सांगा आता.
सांगायचं का तुम्हाला? काय सांगायचं का? हं? हा.
किस्सा असा झाला, पहिल्यांदी निलेश राठींना आम्ही भेटलो या सगळ्यांमध्ये आणि त्यांना मी म्हटलं की सर, अशी अशी फिल्म आहे.
हा,
तर ते आमचं आधी एक शूट चाललेलं, तिथंच आमचं बोलणं झालं. तर ते मला म्हणलं की एक काम करू, आपलं पुण्यामध्ये कुठं भेटायचं आहे? तर मी म्हटलं गुडलक कॅफे वगैरे आहे, तिथं भेटूया. ठीक आहे म्हटलं, फिल्मचं नाव काय आहे? मी म्हटलं सर, आंबट शौकीन. एक काम करा, एस बी रोडच्या मॅरियटला या. मीटिंगला तिथं बोलवलं पहिल्यांदा. तिथंच मी निघल्याला म्हणलं ते ऑन आहेत आपल्या प्रोजेक्टला घेऊन. खरंच सांगतोय.
पण आता
हा
नाही, पण ते ते खूप खरं म्हणाले होता, अक्षयवर भरोसा होता म्हणून.
हे आमच्या
हा सिनेमा पण मी हो म्हणण्याचं कारण म्हणजे अक्षय.
हा, म्हणजे झिरो काहीच नाही, त्यांनी म्हणजे आमच्याकडनं ऐकलं पण नाही किंवा काहीच नाही की तुम्ही करताय असं असं आहे. आम्ही त्यांना सांगायला गेलो, ते म्हणले काही सांगू नका, करूया आपण. आणि लगेचच आम्हाला तिथं चेक दिला. असे प्रोड्युसर फार कमी आहेत, ते सगळे मिळून आम्हाला मिळालेले आहेत.
वा, खरंय, सगळं सगळं भाग्य इथेच उजळलेलं आहे.
नाही, पण क्रेडिट.